आहे. डबल पत्ती कांदा आहे, गरवा आहे, दोन हजार रुपये प्रति क्विंटल.
सव्वा अठरा सौ बॉय, सव्वा अठरा सौ, सव्वा अठरा, साडे अठरा,
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. आज दुपारी बारा एक वाजता सोलापूर कांदा मार्केटमधून येताना व्हिडिओ बनवलो. ढगाळ वातावरण होतं, पावसाचं वातावरण झालं होतं आणि घरी आलो नेमकाच चार साडेचारला सोलापूर जिल्ह्यामध्ये थोडा थोडा पाऊस झाला होता, आजूबाजूला पण झाला असेल. तर शेतकरी मित्रांनो, शनिवारी वीस टक्के निर्यात शुल्क रद्द झाल्याचा फायदा आपल्याला आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये स्पष्ट दिसलेला आहे. जो कांदा मागील दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार जो कांदा एक नंबर कांदा सोळाशे सतराशे रुपये जात होता, तो कांदा आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये हायेस्ट बाजारभाव दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे रुपयेपर्यंत असा एक नंबर बाजारभाव गेलेला आहे. एक हजार आठशे रुपये अठराशे रुपये प्रति क्विंटल असा लाल कांदा गेलेला आहे खलिफा यांच्या लिलावामध्ये. आपण बघू शकता आता हा आपण बघू शकता आता हा क्वालिटी बघा कसा आहे, कलर बघा आणि बियाणं मला कमेंट करा. अठराशे रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव गेलेला आहे. तर बघूया पुढचा लिलाव. हा पण कांदा खलिफाच्या यांच्या लिलावामध्ये अठराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, त्र्याहत्तर पिशवीचं वक्कल आहे. तो कांदा हा कांदा कलर फरक आहे पण बाजारभाव तेवढाच आहे, अठराशे रुपये प्रति क्विंटल, एक हजार आठशे रुपये. बघू शकता कलर बघा, तो जरा लाल कलर होता. बघूया पुढचा लिलाव. तर बघू शकता तुम्ही गरवा कांदा खलिफा यांच्या इथे दोन हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. डबल पत्ती कांदा आहे, गरवा आहे, दोन हजार रुपये प्रति क्विंटल. बघूया पुढचा लिलाव. सतराशे पंच्याहत्तर रुपये म्हणजे पावणे अठराशे रुपये असा हा कांदा गेलेला आहे. बघूया पुढचा.
सोळा, सोळा सौ साठ, सतरा सौ बॉय, सतरा सौ रुपये, सतरा सौ, सतरा सौ बॉय, सतरा सौ साठ, सतरा सौ दस, सतरा सौ पच्चीस, सतरा सौ तीस, पचास, अठरा सौ बॉय, अठरा सौ रुपये, अठरा सौ बॉय, अठरा सौ रुपये, अठरा, सव्वा अठरा सौ बॉय, सव्वा अठरा सौ, सव्वा अठरा, साडे अठरा, अठराशे पन्नास दो का, अठराशे पन्नास, अठराशे पन्नास, अठराशे पन्नास, अठराशे पन्नास रुपये लिखो.
साडे अठराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे, अठराशे पन्नास रुपये. कांदा बघू शकता तुम्ही, कांद्याची निवड व्यवस्थित नाही आहे. मी तुम्हाला आता कांदे निवडून दाखवू शकतो. इथं लहान मोठे कांदे मिक्स आहेत. हा बघा, मोठा कांदा आहे आणि हा बघा लहान कांदा. हे बघा, कांदा पाहिजे तसा निवड झालेला नाही आहे. अठराशे पन्नास रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. एम एम बागवान यांच्या लिलावामध्ये सरासरी कांदा अठराशे पन्नास रुपये आणि एक नंबर एक नंबर कांदा येतो.
शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये एकूण दीडशे गाड्यांची आवक होती. एक नंबर कांदा हा सोलापूर मार्केटमध्ये दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि दोन नंबरचा सरासरी कांदा हा सतराशे, साडेसतराशे, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपयेपर्यंत असा गेलेला आहे.
परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.